राज्यातील रिक्षा चालकांच्या हितासाठी राज्य सरकारकडून महामंडळ स्थापन करण्यात आलं असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. कल्याण येथे झालेल्या रिक्षा चालकांच्या मेळाव्यात खासदार श्रीकांत शिंदे बोलत होते. यावेळी कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाच्या वतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यामुळे महासंघाशी संलग्न 17 ते 18 हजार रिक्षाचालकांची ताकद महायुतीच्या पाठीशी उभी राहिली असून याबद्दल खासदार शिंदे यांनी समस्त रिक्षाचालकांचे आभार मानत भविष्यात भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगितलंय. रिक्षाचालकांच्या समस्या, अडचणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहिती आहेत. त्यामुळेच रिक्षाचालकांच्या हितासाठी राज्य सरकारकडून महामंडळ स्थापन करण्यात आलं असून या महामंडळाच्या माध्यमातून रिक्षाचालक आणि त्यांच्या परिवारासाठी पॉलिसी आणण्याचं सरकारचं या महामंडळाच्या माध्यमातून रिक्षाचालक आणि त्यांच्या परिवारासाठी पॉलिसी आणण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, असं स्पष्ट केलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.